देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दे. नामस्मरण घडो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नेई. नामस्मरण घडो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा. अनेक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. नामस्मरण घडो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसूतां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नाम्. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. समचरण सरोजम, ए मेरा आवाज कम कर दो थोड़ा. समचरण सरोजं सांद्र नीलाबुधाभं जगन्निहित पाणि मंडन मंडनानां तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेरू. शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा,
शरण एकनाथा.
पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला,
पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला.
नका पाहू गुण,
नका पाहू गुण दोष,
नका पाहू गुण
पाहू गुण दोष.
झालो दास पायाचा, झालो दास पायाचा,
दात पायाचा, घालू दात पायाचा, घालू दात पायाचा.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोनी दी, नामस्मरण घडो संत समागम, वावगाची भ्रम नको देवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे नाथ बाबा पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे राहिले आणि नाथ बाबा आपल्या जीवनातली एक छोटीशी इच्छा का एक मागणी पांडुरंग परमात्म्यासमोर व्यक्त करत आहेत. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा. चालू असलेली आपली ही तीर्थयात्रा काशी, अयोध्या, प्रयागधाम आणि अयोध्या, आणि अयोध्येमध्ये चालू असलेला प्रभू रामचंद्राची रामकथा आणि त्यामधील ही पहिल्या दिवसाची सेवा बाबांच्या वतीनं माझ्याकडे आलेली आहे. आजचा दिवस तसा तुमच्याही साठी भाग्याचा आहे आणि माझ्यासाठी तर परम भाग्याचा आहे महाराज. वा, आपण सर्व मंडळी भाग्यवान आहोत. एरवी लोकांमध्ये कीर्तन करणं वेगळं, समाजामध्ये कीर्तन करणं वेगळं, लोकांसाठी कीर्तन करणं वेगळं. खरं कीर्तन करण्याचा जो आनंद आहे तो आज प्राप्त होतो. याचं कारण प्रभू रामचंद्राच्या दरबारामध्ये सेवा करण्याचा योग जीवनामध्ये प्राप्त झालाय महाराज. आपण किती भाग्यवान लोक आहोत पहा. आज प्रभू रामचंद्राच्या दरबारामध्ये सेवा सुद्धा आहे एक. राम जन्मभूमीमध्ये आपण पुण्यवान मंडळी आहोत की आपण या राम मंदिराचे साक्षीदार सर्व मंडळी आहोत महाराज. याच्यातले बरेचसे लोक ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचं मंदिर पाडल्या गेलं त्यावेळेस तुम्ही हजर असाल, मीही हजर असो, यावेळेस काही सांगता येत नाहीये. पण ऐका ना दादा, प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा निकाल लागला त्यावेळेसही तुम्ही हजर होते, मीही हजर होतो. प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं भूमिपूजन झालं त्यावेळेस तुम्ही हजर होते, मीही हजर होतो. आणि प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा, मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा झाला, तोही डोळ्याने तुम्ही पाहिला आणि मी सुद्धा तो डोळ्याने पाहिला. आणि त्याच प्रभू रामचंद्राच्या भूमीमध्ये सेवा करण्याचा योग माझ्याही जीवनामध्ये प्राप्त झालाय आणि तुम्हालाही सेवा ऐकण्याचा योग प्राप्त झालाय. आज दुग्ध शर्करा योग आहे महाराज. माझ्या नाथ बाबाची षष्टी आज आहे. काय आहे? नाथ बाबाची षष्टी. तसं जर पाहायला गेलं गुरुजी, हा हप्ता एवढा तुमच्या आणि माझ्यासाठी चांगला आहे की याच हप्त्यामध्ये माझ्या जगद्गुरु तुकोबराच्या 375वा बीजेचा उत्सव सुद्धा झाला महाराज. याच हप्त्यामध्ये माझ्या जगद्गुरु तुकोबराचा बीजेचा 375वा वैकुंठ सोहळा साजरा झालाय. याच हप्त्यामध्ये माझ्या निळोबरायची सुद्धा पुण्यतिथी झालेली आणि याच हप्त्यामध्ये आपण सर्व मंडळी तीर्थयात्रेसाठी अयोध्येत आलो 4. आणि याच हप्त्यामध्ये म्हणजे आजच्या तारखेमध्ये माझ्या नाथ बाबाचा सोहळा. जरी आपण महाराष्ट्राच्या बाहेर असू, आपण जरी महाराष्ट्राच्या बाहेर असू, जरी तुम्हाला आणि मला नाथ बाबाचा सोहळा पैठणला जाऊन पाहण्याचा योग नाही आला, तरी पण प्रभू रामचंद्राच्या दरबारामध्ये आज प्रभूची सुद्धा सेवा करत आहोत आपण. आणि प्रभूचे सर्वात लाडके भक्त असणारे नाथ बाबा, त्यांची सुद्धा सेवा करण्याचा योग तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. आपण भाग्यवान मंडळी आहोत दादा. तुमच्या आणि माझ्या भाग्याला पारावार नाहीये, कारण परमार्थातला कोणताही ठेवा माणसाच्या जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी माणसाचं अनेक जन्माचं पुण्य असावं लागतं. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंग मंचलपते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमदांधकारणाशं विदाय हि तदोदयते विवेका. दादा, काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय माणसाला कीर्तन, भागवत, रामायण कसं आवडलो. आपण भाग्यवान आहोत. सुंदर अशी तीर्थयात्रा करत आपण काशी विश्वनाथाचं सुद्धा दर्शन सर्व मंडळींनी घेतलंय. क्षेत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ क्षेत्र जर कोणतं असेल तर काशी आहे. क्षेत्राणाम चैव सर्वेषां यथा काशी हनुत्तमः. सर्व क्षेत्रात श्रेष्ठ क्षेत्र कोणतं आहे? काशी आहे. आणि सर्व तीर्थामध्ये सर्वात श्रेष्ठ तीर्थ कोणतं आहे? गंगा आहे. त्या गंगेचं सुद्धा स्नान तुम्हाला झालंय महाराज. त्रिवेणी संगम तुम्ही प्रयागराजचं सुद्धा दर्शन घेतलंय. आणि 450 वर्ष ज्या प्रभू रामचंद्राला एका छोट्याशा झोपडीमध्ये राहावं लागलं, त्या प्रभू रामचंद्राच्या जगातल्या सर्वात सुंदर मंदिराचं दर्शन सुद्धा तुम्हाला आणि मला प्राप्त झालंय महाराज. मी ज्यावेळेस तो मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा सोहळा पाहत होतो त्यावेळेस मनात वाटत होतं आपण कधी अयोध्येला जाऊ, कधी अयोध्येला जाऊ, कधी अयोध्येला जाऊ. खरं सांगू महाराज, आज गुरुजी, नंदू दादा आम्ही सर्वांनी पाहिलं त्यावेळेस खरं सांगतो, जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. बस आता आपल्या जीवनात काही अपेक्षाच राहिली नाही महाराज. मी तर नारदाच्या गादीवर सांगतो, उद्या जरी यमाचं आमंत्रण तुम्हाला आणि मला आलं ना तरी आपण यमाला सांगू, ए यमा आता बस झालं आमच्या जीवनाचं, विश्व मालकाचं मंदिराचं दर्शन आम्हाला झालंय. ए आवाज, ए बेटा थोडा आवाज कम करतो, कम करतो थोडं. काय झालं आता, माझ्या समोर बसलेले सगळे मराठी आणि तू हो गया हिंदी, ये बहुत प्रॉब्लम हो गया ना. अभी थोड़ा मुझे आता है हिंदी, टेंशन मत ले लो, सिर्फ मेरी तरफ देखो आप, थोड़ा प्यार से देखो. क्या है, हमारे लोगों को हिंदी नहीं आती और आपको मराठी समझती नहीं है. बाकी सब लोग ये जो बैठे इधर के, जिन्होंने हमारी अच्छी सी व्यवस्था की है, जिन्होंने इतना अच्छा सा हमको धर्मशाला दिया है, हमारा रसोई का, हमारा सब व्यवस्था जो किया है, ये सब पंडित लोगों को हिंदी बहुत अच्छी आती है. लेकिन हमारे लोगों को हिंदी थोड़ी आती है, लेकिन हेलपटे खाती है. हिंदी आती है लेकिन क्या होता है, वो थोडी हेलपट्या खाती है, इसलिए आमचं आमचं मराठीतच बरं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा
हरे विठ्ठल
श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान.
भगवान.
तसं नाथषष्ठीचे महाराष्ट्रामध्ये एवढे कार्यक्रम चालू आहे, खूप मोठे उत्सव चालू आहे. आज सुद्धा इथे येत असताना दोन कीर्तनाला दांडी मारून यावं लागली. मी नंदू दादांना सांगितलं, पण महाराष्ट्रात दररोजच कीर्तन आहे महाराज. प्रभू रामचंद्राची सेवा माझ्याही जीवनात होणार नव्हती, म्हणून मी आमच्या दादांना सांगितलं, म्हणलं काळजी करू नका. आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. मायबाप तीर्थासाठी आलेले लोक आहोत आपण. कुठंसाठी आलेलो आहोत? तीर्थासाठी. तीर्थ करायला निघायचं म्हटल्यानंतर दोन गोष्टी माझ्या कानावर लक्ष देऊन ऐका. तीर्थ करत असताना, तीर्थयात्रा करत असताना ती पायी करा किंवा गाडीनं करा किंवा विमानानं करा, कशानंही करा, पण तीर्थाला जात असताना व्यवस्थेचा विचार कधीच करायचा नाही. तीर्थाला जात असताना अवस्थेचा विचार करायचा. मला कशाचा करायचा? अवस्थेचा विचार करायचा. व्यवस्थेचा जर विचार तुम्ही अयोध्येला येऊन करायला लागले तर मग घरी राहिलेलं बरं की. व्यवस्थेचा जर विचार तुम्ही पंढरपूरच्या वारीत करायला लागले की गरम पाणी मला आंघोळीला नाहीये, भाजी तिखट झाली, चपाती कडकच नाही, अरे व्यवस्थेचा विचार तीर्थयात्रेत करायचा नाहीये. एक सांगू का महाराज, तुम्ही मानधन देऊन आमच्या बाबांना तुमची तीर्थयात्रा चालू आहे. अरे आपल्या घरी जर टायमावर 5 लोक आले ना महाराज, तर आपली तारांबळ होती, सगळं आपल्या घरात असून सुद्धा होती का नाही? आपल्या घरी जर टायमावर 2 लोकांचं जेवण असेल, 6 लोकांचं जेवण असेल, आणि जर 5 लोक एक्स्ट्रा झाले तर आपल्या मायमाऊल्यांची तारांबळ होती. एकाच टायमाला एवढे लोक सांभाळायचे, बरं ते एका जातीचे नाही, एका गावचे नाही, एका जिल्ह्याचे नाही, अनेक जिल्ह्याचे आमच्या महाराजांवर प्रेम करणारे तुम्ही सर्व मंडळी आहात. हे बघा, निमित्त कशाचं का असेना, तसं तुम्हाला एकट्याला जर अयोध्येला यायचं म्हणलं तर जमत नाही बरं. तसं एकट्याला यायचं म्हणलं की तीर्थयात्रा होत नाही. सर्वानुमते निमित्त जरी ते असल, बरोबर आहे का नाही, निमित्त जरी आमचे वाळके दादा असेल, पण निमित्त कशाचं का असेना, पण त्यांच्या निमित्तानं का होईना तुम्हाला प्रभू रामचंद्राचं दर्शन प्राप्त झालं. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून खूप सुंदर नियोजन सर्व मंडळींनी केलंय आणि अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. मी काही कीर्तन करण्यासाठी उभा नाहीये. आज मला प्रभू रामचंद्राची काय करायची? सेवा करायची. आज मला माझ्या नाथ बाबाची सेवा करायची. आपण पुण्यवान आहोत की प्रभू रामचंद्राची सेवा करण्याचा योग सुद्धा तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय आणि माझ्या नाथ बाबाचा सोहळा सुद्धा तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. नाथ बाबा, मला वाटतं 18 पगड जातीमध्ये जेवढे काही संत महात्मे या वारकरी संप्रदायामध्ये झाले त्यामध्ये सर्वात ऐश्वर्य संपन्न संत म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं त्यांचं नाव नाथ बाबा आहे महाराज. मी वर्णन करतोय असं नाही, नामदेव राज एका ठिकाणी गोड वर्णन करतात. सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा.
सकळ स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ.
हो सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा,
माझा स्वामी एकनाथ माझा.
सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा.
काय गोड नामदेवराय वर्णन करतात महाराज. सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा. कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे. अरे काय नाथबाबाचं ऐश्वर्याचं वर्णन करायचं. अरे संपत्तीचं तर होताच, पण आध्यात्मिक ऐश्वर एवढं मोठं होतं माझ्या नाथबाबाचं की कावडीनं पाणी जगाचा मालक करतो मा करतो अन्यथा करतो, ज्या जगाच्या मालकाची सत्ता आहे तो जगाचा मालक माझ्या नाथबाबाच्या घरी कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे. नाथ बाबा जर देवपूजेसाठी बसले ना महाराज, नाथ बाबा जर देवपूजेसाठी बसले तर चंदन उगळायचं काम जगाच्या मालकानं करावं, ही ज्यांची योग्यता आहे. काय चंदन उगळायचं काम कोणी करायचं?
श्रीखंड्या चंदन उगाळून कडे वस्त्र गंगा तीरी दूत, वस्त्र गंगा तीरी श्रीखंड्या चंदन उगाळून कडे वस्त्र गंगा तीरी दूत, वस्त्र गंगा.
होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. नुसते नाथ बाबा देवपूजेला बसल्यानंतर श्रीखंड्या चंदन उगाळत होतो असं नाहीये महाराज. नाथ बाबाच्या घरचं धुणं धुवायचं काम कोणाकडं होतं? जगाच्या मालकाकडं होतं, बरोबर आहे का नाही? आणि त्या नाथ बाबाचा आज समाधी सोहळा आहे, त्या नाथ बाबाचा आज उत्सव आहे. अख्खा महाराष्ट्र नव्हे विश्वाचा मालक सुद्धा पैठण क्षेत्रामध्ये जाऊन माझ्या नाथ बाबाचा सोहळा साजरा करत आहेत. म्हणून आपण सुद्धा नाही तिथं आपल्याला जमलं म्हणून नाथ बाबाचा अभंग घेतला बरं मी आज. तसं नाथ बाबाचं वर्णन काय करायचं आता, एक तास तर आपल्याला उरलेला एक तास आहे, एक तास उरला कारण क्षेत्राच्या ठिकाणी लोकांना कीर्तन ऐकायची इच्छा नसती, क्षेत्राच्या ठिकाणी लोकांना रामायण ऐकायची इच्छा नसती. रामायणातही जास्त रामायण सांगायचं नाही बाबा यांना, फक्त या तीर्थाचं महत्व सांगायचं. रामान काय केलं, लक्ष्मण काय केलं, सीतान काय केलं, काय केलं, काय केलं, हे सगळं घरी करतात, त्यामुळे आपण सांगायची गरज अजिबात नाही महाराज. बरोबर आहे का नाही? यांना फक्त आपण ज्या क्षेत्रामध्ये वावरतोय, आपण घर सोडून काशीला आलोय, आपण घर सोडून शरयू मातेच्या तीरावर आलोय, आपण घर सोडून माझ्या प्रभू रामचंद्राच्या दरबारात आहोत. काय या भूमीचं महत्व आहे, काय या क्षेत्राचं महत्व आहे? कारण भूमीचं महत्व पटवून सांगितल्यानंतर, क्षेत्राचं महत्व पटवून सांगितल्यानंतर, तीर्थाचं महत्व पटवून सांगितल्यानंतर तो मनुष्य ज्यावेळेस त्या क्षेत्रात जातो, त्या तीर्थात जातो, त्यावेळेस त्या तीर्थाविषयी त्याच्या अंतःकरणात काय होतो? सद्भावना निर्माण होते, भाव निर्माण होतो. म्हणून तीर्थाच्या ठिकाणी लोकांना फक्त पायाची इच्छा असते, हे पाय ते पाय, हे पाय ते पाय. नाथ बाबाचा अभंग मी तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतलाय. मायबाप नाथ बाबा या अभंगामध्ये पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे आहे आणि पांडुरंगाला सांगतात, ए पांडुरंगा ऐक ना, माझं जे भरकटणारं मन आहे ना, ते मन तुझ्या चरणावर स्थिर कर. एक सांगू महाराज तुम्हाला, परमार्थ हा विषय ना पंच ज्ञान इंद्रियाचा आहे ना परमार्थ हा विषय ना पंच कर्म इंद्रियाचा आहे. लक्ष देऊन कीर्तन ऐका. परमार्थ हा जो विषय आहे तो पंच ज्ञान इंद्रियाचा सुद्धा नाही, पंच कर्म इंद्रियाचा सुद्धा नाही. परमार्थ हा जो विषय आहे तो परमार्थ विषय आहे मनाचा. कशाचा? मनाचा. आणि तो करायचा सुद्धा मनाने, आणि करायचा कोणासाठी? मनासाठीच. लक्ष देऊन ऐका, तुम्ही कुठेही जा पण मन सोबत घेऊन जा. काय घेऊन जा? मन सोबत घेऊन जा. कारण की आतापर्यंत परमार्थाला ज्ञान इंद्रियाची गरज नाही आणि कर्म इंद्रियाची गरज नाहीये. परमार्थाला गरज आहे मनाची. पण माणूस शरीराने परमार्थ करतो आणि मन घरी ठेवतो. बरेचसे लोक दिसतात तुम्हाला अयोध्याला, पण काही काहीचं मन डायरेक्ट कल्याणला गेलेलं आहे, काही काहीचं डोंबिवलीला गेलेलं आहे, काही मधातच घाटात थांबलेलं आहे, काही काहीचं श्रीगोंद्याला गेलं, काही काहीचं पुण्याला गेलं. अजिबात नाही. तीर्थयात्रेला येत असताना शरीरानं तीर्थयात्रेला येऊ नका, मनाने या महाराज. कारण की या जगामध्ये सर्वात चंचल जर काय असेल तर मन आहे. त्याला कुठं जाण्याची गरज नाही. चंचल हे मन कृष्ण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता, सर्वांना श्लोक पाठ आहे. सगळ्या जगामध्ये सर्वात चंचल जर काय असेल तर मन आहे. बहुचंचल चपळ.
काय काय करीतो या मना परी नाही किती नारायणा, करुणा त्याची करी विवंचना, देऊ आदरिले. काय काय करीतो या मना परी नाही किती नारायणा, करी विवंचना, देऊ आदरिले, आदरिले देऊ.
काय काय करीतो या मना, मन काय करेल काही सांगता येत. म्हणून नाथ बाबा सांगतात, आई करे जना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. कारण काय आहे माहितीये का, सर्वात चंचल जर काय असेल तर मन आहे. आपण बाजारात गेल्यानंतर जिलेबी खायची इच्छा शरीराला होत नाही. कोणाला होती? कोणाला होती? मनाला झाली की मन लगेच सांगतं, <laughs> चल जेवायला टाइम आहे अजून, एक एक वेळा खाऊनच येऊ. इच्छा कोणाला होती? मनाला. कबीर महाराज सांगतात, मन गया तो जाने दे, अरे मत जाने दे शरीर. सर्वात जास्त पाप जर माणसाचं कशाकून होत असेल ना, शारीरिक पाप माणसाकून होतंय ना वाचिक पाप माणसाकून होतंय, सर्वात मोठं पाप जर भयंकर कोणतं असेल तर ते मन आहे. मन संकल्पाचे पापे न जाती तीर्थाची या, मनानं केलेलं पाप तुम्ही शरयू नदीमध्ये जल समाधी जरी घेतली तरी जात नाही. म्हणून मनानं कधीच पाप करायचं नाही. म्हणून मन कंट्रोल करण्यासाठी भागवतामध्ये शुकाचार्य भगवंताने राजा परीक्षिताला चार गोष्टी सांगितल्या. गुरुजी किती गोड आहे पहा. जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रियः स्थूले भगवते रूपे मन संधारयद्यः. ज्यावेळेस राजा परीक्षिताला 7 दिवसात मरण्याचा शाप लागल्यानंतर राजा परीक्षित घाबरला. महाराजांना विचारतो, बाबा हो बाबा ऐका ना, ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्यानं काय करायचंय? शुकाचार्याने राजा परीक्षितला सांगितलं, श्वास श्वास पर कृष्ण भजी वृधा सासना खोये, ना जाने इस श्वास की आवन होय न होय. महाराजांसमोर राजा परीक्षितीने हात जोडले, बाबा मी खूप परमार्थ करण्याचा प्रयत्न करतोय, माझं मन तुमच्या चरणावर स्थिर करण्यासाठी खूप प्रयत्न करतोय, माझं मन कीर्तनात रमण्यासाठी, माझं मन परमार्थात रमण्यासाठी, माझं मन भगवंताच्या चरणाजवळ रमण्यासाठी मी भरपूर प्रयत्न करतोय, पण जेवढं जेवढं मी त्याला परमार्थाकडे नेईल तेवढं तेवढं ते काय करतंय, लांब पळतंय. मग त्याला कंट्रोल करण्यासाठी, मनाला कंट्रोल करण्यासाठी चार गोष्टी शुकाचार्य भगवान राजा परीक्षिताला सांगतात. राजा ऐक, जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिय. जितासनो म्हणजे एका ठिकाणी जास्तीत जास्त बसण्याचा प्रयत्न करा. कमी पूर्वीचे जे साधू संत मंडळी होते, जे योगी लोक होते, सकाळी 3 वाजता उठायचे आणि पद्मासन घालून 4-4 तास ध्यान करायचे. याचं कारण एका ठिकाणी जास्त बसले तर मनावर काय येतो, कंट्रोल येतो, मनुष्य मनावर विजय मिळवतो. त्या सोडून आपल्याला एका ठिकाणी एवढं बसणं हो ना, आपण एकच तास कीर्तनाला बसतो तर रामदेव बाबाचे 72 आसनं करतो. आपला विषय चालला नाही, हा योग्यांचा चाललाय. जितासनो जित स्वासो म्हणजे सकाळी लवकर उठा. माया हो कमीत कमी 8 वाजता उठलं पाहिजेत ना. किती? 8ला तरी. हा त्या 8ला म्हणतात म्हणजे वा. पूर्वीच्या मायमावल्या सूर्योदय होण्याच्या अगोदर उठायच्या. आता बहुतांशी मायमावल्या सूर्यवंशी झाल्या. अगोदर सूर्य उगवतो, नंतर ह्या उगवतात. म्हणून सकाळी लवकरात लवकर उठा. विद्यार्थी अवस्थेमध्ये ज्यावेळेस आम्ही आळंदीला शिकण्यासाठी होतो, बोधेबाबाकडे चातुर्मासामध्ये असताना सकाळी 3 वाजता बाबा उठवायचे. किती वाजता उठवायचे? सकाळी 3ला 4ला उठून पखवाजाची प्रॅक्टिस करावं लागायची, गायनाची प्रॅक्टिस करावं लागते. सकाळी जे केलेलं पाठांतर आहे, सकाळी जे केलेलं अभ्यास आहे, तो मरेपर्यंत कधी विसरत नाही. म्हणून जितासनो जित स्वासो, सकाळी लवकर उठा. जित संगो, संघालाही जिंका. आपल्या प्रत्येक इंद्रियाला सवय लावा. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे येणे सोसे मन झाले हव भरी. ऐका ना दादा, म्हणून प्रत्येक इंद्रियाला सवय लावा. आणि इंद्रियाच्या जर मागं तुम्ही गेले, मनाच्या जर मागं गेले तर माणसाचं जीवन ठरलेलं आहे. एका माणसाने सुंदर अशी हापूस आंब्याची बाग लावली होती. मनाच्या मागं गेल्यानंतर त्रास किती होतो पहा. हापूस आंब्याची बाग आहे, एवढा सुंदर आंबा आहे की त्याचा सुगंध आला तरी पोट भरेल एवढा गोड आंबा महाराज. आणि एका माणूस त्या रस्त्याने जात असताना त्या आंब्याला काट्याचं कंपाऊंड केलेलं होतं. आता खरं सांगा, आंबा खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला झाली का तोंडाला हो? माया हो, कोणाला झाली? मनाने लगेच पायाला सांगितलं, अय पायराव चला आंबे खायचे आपल्याला. पायानं सांगितलं, अरे काट्याचं कंपाऊंड आहे ना, सांगू नको मला, उडी मार. पायाने उडी मारली आणि आंब्याच्या बगीच्यामध्ये घेऊन गेले. आंबे खायची इच्छा कोणाला झाली? कोणाला झाली? घेऊन कोण गेले? कोण गेले? पाय. पायाचं काम संपलं. मनानं हाताला सांगितलं, उचल दगड, ए ए उचल दगड. उचलला, मग दिवशी फेकून मारला. एक पाडाचा आंबा खाली पडला. आंबा धुतला वगैरे स्वच्छ केला. आंबा खाल्ला कोणी? तोंडाने. खाल्ला कोणी? आंबा खाल्ला कोणी? चव कोणी घेतली? चव कोणी घेतली? खरट आहे, गोड आहे, तिखट आहे, कोणाला कळतं? आणि बरं कोणाला वाटलं? उदाहरण ऐका आता. मग आंबा खाण्याची इच्छा झाली मनाला. कोणाला झाली? मनाला. घेऊन गेले पाय. कोण घेऊन गेलं? पाय. आंबा पाडला कोणी? खाल्ला कोणी? चव कोणी घेतली? आणि बरं कोणाला वाटलं? कारण नसताना त्या आंब्याचा मालक आला.
कोणाला? आंब्याचा मालक असला. आणि माझा पाडाला लागलेला आंबा यांना ओळख नाही पाळख नाही, विचारलं नाही, आंबा पाडला. कारण नसताना त्या पाठीनं मार खाल्ला. तिनं आंबा पाहिला होता का हो? पिवळा आहे का लाल आहे का कसा आहे काळा, बिचार बघितला का तिनं? तिनं आंबा खाल्ला का? कोय खाल्ली का? साधं कातडं तरी दिलं का? नाही. मग ती कोणाच्या नादी लागली? कोणाच्या? मनाच्या नादी लागलं रे लागलं की माणसाचं वाटोळं ठरलेलं आहे. एक भक्त राधाराणीला सांगतो, राधाराणी ऐक, ये मन बडा चंचल है हो, कैसे तेरा भजन करूं, ये मन बड़ा चंचल है हो, कैसे तेरा भजन करूं, कैसे तेरा भजन करूं, जितना इसे समझाऊं उतना ही मचल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तेरे चरणों की।